सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की ज्याच्यामध्ये सी पी मुंबई पोलीस भरतीमध्ये एकोणीस जुलैपासून ते एकतीस ऑगस्टपर्यंत तब्बल त्या चार लाख एकोणीस हजार तीनशे छत्तीस मुला मुलींचं ग्राउंड हे पूर्ण होणार आहे. मग एवढी मुलांचं ग्राउंड पूर्ण होते तर पाच लाख एकोणसत्तर हजार अर्ज आलेत, तर मग पुढची प्रोसेस कशा पद्धतीने होणार किंवा फास्ट होईल का का स्लो होईल का, की ज्याच्यामध्ये सगळा विषय जो आहे तो या आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, हे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काल जे एक वेळापत्रक आलेलं होतं त्या वेळापत्रकाचं पूर्ण विश्लेषण, त्र्याहत्तर हजार पाचशे मुलांचं विश्लेषण, वेळापत्रक, हॉल तिकीटबद्दल सूचना सगळ्या काही दिलेल्या आहेत. आणि आज सकाळचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे जे की आतापर्यंत किती मुला मुलींचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे, जे मग तुम्हाला मी सांगितलं की तब्बल चार लाख एकोणीस हजार म्हणजे चार लाख वीस हजार पकडा. तर हे दोन्ही सुद्धा व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, तुम्ही जर पाहिला नसाल तर ते दोन्ही सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा आहे. आजचा विषय अशा पद्धतीने आहे की सी पी मुंबई असेल किंवा महाराष्ट्रातील जे विविध डिपार्टमेंट किंवा विविध घटकातील जे पोलीस भरतीचं पेंडिंग ग्राउंड आहे दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीचं, जसे की पुणे कारागृह आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधले वेगवेगळे जे काही घटक राहिलेत किंवा मुंबईचं सुद्धा जेल बाकी आहे, बॅट्समन बाकी आहे, हे सुद्धा कधी होणार वगैरे वगैरे सगळे प्रश्न होते. किंवा काही ठिकाणी काही घटकाच्या लेखी सुद्धा पेंडिंग आहेत. मग भरपूर मेसेज विद्यार्थ्यांचे होते, पालक सुद्धा भेटले, त्यांचे पण प्रश्न होते, सर आधी तुमची एक आठवडाभर आम्हाला इन्फॉर्मेशन कळते, प्लीज तुम्ही अलर्ट करताय जरा तुम्ही सांगा. तर ह्याच्या आधी जो फ्लो होता, जो पंधरा सप्टेंबरच्या आतमधला जो फ्लो होता तो कुठेतरी कमी झालेला दिसून येतोय. महत्त्वाचं म्हणजे त्याच्या अगोदर पंधरा ऑगस्ट होता, त्याच्यामध्ये सगळी बिझी होते थोडेफार. तदनंतर वाटत होते की वीस तारीख मिळेल, तर पुणे कारागृहाला सुद्धा वीस ऑगस्ट तारीख ही मला सुद्धा ऑफिशियल कळाली होती आतून. पण ज्यावेळी त्याच्या अगोदर एक दोन घटना घडल्या, ते म्हणजे जे काही विधानसभेचे इलेक्शन आहे ती पुढे गेलेले आहे तब्बल एक महिन्यामुळे, आणि एक महिन्यामुळे पुढे गेल्यामुळे जो काही प्रोसेस आहे तो सगळा स्लो झालेला आहे. मग मुलांचे जे प्रश्न होते की सर कसं होणार कसं होणार, काही ठिकाणचा रिझल्ट पण पेंडिंग आहे, रायगडचा रिझल्ट पण पेंडिंग आहे. तुम्ही बघितलं तर रायगडचा रिझल्ट का पेंडिंग आहे याचा महत्त्वाचा विषय म्हणजे जी की सहा मुलं सापडलेली आहेत कॉपी प्रकरणामध्ये, त्या सहा जणांच्यावरती गुन्हा दाखल करून ती मुलं तिथनं डिस्क्वालिफाय करून त्याच्या जागी दुसरी मुलं घेऊन ही सगळी प्रोसेस ऑफिशियल ती करत आहेत. आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत निकाल लागणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे रायगडचं सुद्धा प्रकरण आहे, ठाण्याचं प्रकरण आहे, वेगवेगळे प्रकरण तुम्हाला मी सांगितलं, यवतमाळ बीडचं प्रकरण आहे, सगळे प्रकरण तुमच्यासमोर मी मांडलेले आहेत. अतिशय सात प्रकरण जे आहेत पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची ते तुमच्यासमोर मी प्रामाणिकपणे मांडलेले आहेत. तर मुलांचे जे प्रश्न होते की सर काय वाढलंय, एवढं स्लो का लागालाय किंवा ग्राउंड का घेत नाहीत वगैरे वगैरे, तर त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगतोय परत एकदा की जे काही विधानसभेची निवडणूक आहे ते विधानसभेच्या निवडणुकीमुळे जे काही सत्ताधारी सत्ताधारी पक्ष आहे त्यांना जो लोकसभेमध्ये पराभव स्वीकारायला लागलाय किंवा पराभव झालेला आहे ते पचवण्याला वेळ चाललाय आणि त्यांना वेळ पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना घटकापर्यंत जे समाजातील घटक आहेत, जे निवडणुकीसाठी फक्त डोकी म्हणून ओळखले जातात, त्याच्याशी भावना नाही आहेत, त्याचं काही स्वार्थ नाही किंवा त्यांच्यासोबत काही असेल किंवा नसेल त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण आपल्याला तुटपुंजा ज्या काही गोष्टी आहेत, अपेक्षा आहेत की त्या लोकांपर्यंत पोहोचून आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, असं केलं, तसं केलं, त्यांना समजावून सांगण्यासाठी त्यांना एक म्हणजे पावसाळ्यात विधानसभा नको होती. दुसरी गोष्ट, पावसाळ्यात पोलीस भरती त्यांना हवी होती. चार मुलं मेलीत हे सुद्धा त्यांना हवं होतं. काही मुलांचे पाय मोडले, मुलींचे प्रायव्हेट प्रॉब्लेम असतात ते सुद्धा त्यांना हवे होते. त्यांना जेवढा त्रास पाहिजे तेवढा त्यांना हवा होता, म्हणून ही सगळी नाटकं केली होती. आणि मध्येच लगेच एक न्यूज आलेली होती, तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती की त्यांना जे पावसाळ्यात जे विधानसभेची जी आचारसंहिता आहे किंवा जे बाकीचे प्रोसेस आहेत ते त्यांना नको होत्या, कारण की त्यामध्ये काय असतात, शेतकरी हा पूर्णपणे बिझी असतो. दुसरी गोष्ट, मुलं भरतीमध्ये बिझी आहेत. तिसरी गोष्ट, आपल्याला समाजापर्यंत पोहोचता आलं पाहिजे, म्हणजे आपल्या सोयीस्कर राजकारण, थोडक्यात आपल्याला जसं पाहिजे तसं राजकारण त्यांना पाहिजे होतं आणि ते त्यांनी तेच केलंय, जे की एक महिना पुढे गेलेला आहे पूर्णपणे. ओके, सो निवडणूक पुढे गेल्यामुळं बाकीची सगळी प्रोसेस अतिशय निवांत. एक महिना मिळाला म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, एक महिना मिळाले म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, त्यांना लक्षात ठेवायचं. यातनं काय झालं, सगळीच भरती जी आहे ती स्लोली चाललेली आहे. एम पी सीचं आंदोलन तुम्ही जर बघितलं असाल आताचं तर अतिशय उग्र आंदोलन एम पी सी चालू आहे, लक्षात ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट, पोलीस भरतीमधील जे सुद्धा आंदोलन झाले ते सुद्धा दखल आपल्या महाराष्ट्राने घेतलेली होती, तरी सुद्धा त्याच्यावरती कोणताही विचार सरकारने केलेला नव्हता. त्यामुळं जे काही पावसाळ्यात भरती घेऊ नका म्हणणारे विद्यार्थी होते त्यांच्यावरती अन्याय करून सरकारनं शेवटी आपल्याला जे पाहिजे होतं, जे की विधानसभा इलेक्शनच्या अगोदर त्यांना तो आपल्याला पूर्ण प्रोसेस पूर्ण करायची होती, हे त्यांचा टास्क होता. पण त्यांना आता एक महिना मिळाला, त्यामुळे अतिशय सगळी प्रोसेस स्लो आहे, लक्षात ठेवायचं. पुणे असू दे, मुंबई असू दे, रायगड असू दे, ठाणे असू दे, उर्वरित जे काही घटक असतील, उर्वरित लेखी असेल, उर्वरित निकाल असेल, प्रतीक्षा यादी असेल, जॉईनिंग असेल, या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टीला स्लो होत आहे किंवा ह्या गोष्टी सगळ्या कासवाच्या गतीने सुरू झाल्या तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमचे जे वारंवार प्रश्न होते मुला मुलींचे की सर काय झालं, काय झालं, कधी होणार, कधी होणार, पुणे कारागृह कधी होणार, मुंबई कारागृह कधी चालू होणार, मुंबई बॅट्समन कधी चालू होणार आणि विविध इतर घटकामधील इतर जिल्ह्यातील इतर जे घटक आहेत ते सुद्धा कधी सुरू होतील, तर थोड्या दिवसात लेट होणार आहे. ज्या गोष्टी दहा दिवस अगोदर होणार होत्या त्या गोष्टी दहा दिवस लेट होणार, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे येणाऱ्या काळी काळामध्ये ही भरती आहे तशी कंटिन्यू सुरू राहून उरलेले घटक हे व्हायला सुरू होतील. आपण आता वाट बघावी लागणार एवढं लक्षात ठेवायचं, पण जास्त वेळ लागणार नाही. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला हे ग्राउंड सुरू होणार त्याची नोंद घ्यायची आहे. मुंबईचं ग्राउंड सुद्धा नॉनस्टॉप चालू झालेलं आहे आणि चालूच आहे. एकोणीस जुलैपासून एक सुद्धा रिशेड्यूल दिलेला नाही, एका सुद्धा विद्यार्थ्याला पुढची डेट दिलेली नाही. मग अशा पद्धतीनं जे काही आतापर्यंत जवळजवळ चार लाख एकोणीस हजार मुलांचं ग्राउंड हे पूर्ण होणार आहे. ह्याच्यामध्ये एका सुद्धा दिवस एकोणीस जुलैपासून एकतीस ऑगस्टपर्यंत एक सुद्धा दिवस रिशेड्यूल दिलेला नाही, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय होता. मुलांचा वारंवार प्रश्न होते की सर कधी चालू होणार, कधी चालू होणार, कधी चालू होणार. तर तुम्हाला हे रिझन सांगितलेले आहेत वेगवेगळे आणि हे अशाच पद्धतीने आहे. पुण्यात सुद्धा पहिला रेड अलर्ट होता, तिथलं पावसाचं प्रमाण पूर्ण कमी झाल्याशिवाय आम्ही घेणार नाही असा पहिला विषय होता. वीस तारखेदरम्यान सांगितला तो, पण त्याच्या आधी विधानसभेचा विषय सांगितला, आता तेच विषय कंटिन्यू सांगत आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त त्यांना पिडू शकत नाही, पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचं ग्राउंड हे पूर्ण होऊन जाणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर आता मुलांनी करायचं काय, आता ह्या गोष्टी झाल्या रिझन की ग्राउंड वेळेवर का होत नाहीत, उरलेले घटक का होत नाहीत वेळेवरती, ही झाली कारणं. आता विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपल्याकडं थोडा वेळ आहे एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे दहा दिवस आधी एक्झाम होणार होती लेखीची, ती दहा दिवस लेट होणार आहे. यामध्ये बेनिफिट काय आहे, ॲडव्हान्टेज काय आहे, तर आपल्याला दहा दिवस भेटलेत, तर दहा दिवसामध्ये डबल आपण रिव्हिजन करू शकतो. काही विषय तुमचे राहिले असतील, काही तुम्ही स्टार मार्क केला असतील, काही तुम्ही इम्पॉर्टंट काढला असतील, तर ते दोन वेळा रिव्हिजन करू शकताय. काही ट्रिक्स असतील यासुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकताय. म्हणजे अशा पद्धतीनं त्याचा उपयोग पॉझिटिव्ह पद्धतीने कसा करून घ्यायचा हे आपल्यावरती लक्षात ठेवा. नुसतं वाट बघून वाट बघून अपडेट घेऊन अपडेट घेऊन ह्याला विचार त्याला विचार, होणार आहे नाही होणार आहे, कुणालाही काही यात जास्त करून शंभर टक्के माहीत नसतं लक्षात ठेवायचं. त्यामुळे उगाच अधांतरित ठेवणं म्हणजे चुकीचं आहे. पण पुढे दहा दिवस ग्राउंड आहे, तर आपण पुढे दहा दिवस ग्राउंड असेल तर आतापासून आपण दहा दिवसामध्ये अजून सुद्धा एक चार पाच सेकंड का असेना आपण सोळाशे मीटरला कमी करू शकतो, एक सेकंड कमीत कमी किंवा मायक्रो सेकंड सुद्धा आपण शंभर मीटरला कमी शक करू शकतो आणि गोळ्याला सुद्धा आपण एक एक मीटर सुद्धा गोळा वाढवू शकतो. अशा पद्धतीने दहा दहा दिवसामध्ये टेक्निकली तुम्ही तुमचं नियोजन करून योग्य पद्धतीने पुढचं नियोजन करायचं आहे. त्यामुळं इकडं शोध तिकडं शोध, इकडं वाट बघ, ह्याला फोन कर त्याला फोन कर, कधी होणार आहे, टेन्शन आलंय, तुम्ही स्वतःचे मार्क स्वतः घालवून घ्यायला एवढं लक्षात ठेवायचं. घाबरून गेलेले खूप मुलं, आमचं ग्राउंड कधी होणार, विधानसभेच्या नंतर होणार का? नाही, कुठलंही ग्राउंड विधानसभेच्या नंतर जाणार लक्षात ठेवायचं. सगळेच्या सगळे ग्राउंड हे विधानसभा आचारसंहितेच्या अगोदरच पूर्ण होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. मुंबईला सुद्धा थोडासा वेळ लागणार लक्षात ठेवायचं. पहिला जे आपलं शेड्यूल होतं ते कोणत्याही पद्धतीने विधानसभेचा विषय नव्हता. तुम्हाला माहित आहे, पहिलाच पहिली एक बातमी आलेली चंद्रकांत पाटलांची, त्याच्यावरती मी सांगितलेलं होतं की त्यांनी सतरा सप्टेंबर तारीख दिलेली होती, पण पण विरोधी पक्षनेत्यांनी पण त्याला विरोध केलेला होता आणि त्याच पद्धतीनं सरकारला सुद्धा तेच पाहिजे होतं की आपल्याला जो पराभव झाला तो पचवून विचार विनिमय करून त्याच्याविरुद्ध विविध बैठका करून मग पुढे आपल्याला निर्णय घ्यायचा होता. आणि समाजातील प्रत्येक घटक हे बिझी आहेत, तरुण वर्ग भरतीमध्ये बिझी आहे, त्याचा पूर्णपणे आक्रोश आपल्या सरकारवरती आहे. त्याच पद्धतीने सरकारचा शेतकऱ्यांविषयी सुद्धा आक्रोश आहे, शेतकरी जे आहेत ते सरकारवरती आक्रोशमध्ये आहेत आणि विविध प्रकरण आहेत, कुठं दुष्काळ आहे कुठं काय आहे ह्याच्यावरून ते चिडून आहेत आणि त्याच्या घटकापर्यंत यांना पोहोचता येणार नाही, सगळेच बिझी आहेत. शेतामध्ये जाऊन तर आपण प्रचार प्रसार करू शकत नाही, एवढा आपला स्टँडर्डपणा नाही आहे. त्यांना माहित आहे रात्री सगळे घरात येतात, त्यामुळे रात्रीच बाहेर पडतात. अशा पद्धतीने सगळे प्रचार हे रात्री रात्री होत असतात. बाकी सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या तुम्हा आम्हाला उघड्या डोळ्यांनी आपण पाहिलेल्या आहेत लक्षात ठेवायचं, कारण की ह्या गोष्टी ह्या होतच राहतात. त्यामुळं एक ठराविक अमाऊंटसाठी विकला जाऊ नका एवढं लक्षात ठेवायचं. आपल्या ज्या मागण्या आहेत ते आपल्या मागण्या असतील किंवा समाजातील काही विविध घटकांवरती अन्याय अत्याचार होत असतील तर ते विषय घेऊन आपला जो कोण असेल आमदार वगैरे तो पुढे जाऊन त्याच्यावरती भेटणारा असायला पाहिजे. त्यांना त्याच्यावरती न्याय देऊन त्याच्यावरती योग्य ती गोष्ट मिळवून देण्यासाठी समाजामध्ये झटणारा तो नेता असावा. त्यामुळे ह्या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष ठेवायचं आहे, बरोबर. त्यामुळं आताच्या घडीला काय करायचं आपण, तर ज्या गोष्टी असतील त्या मान्य कराव्या लागतील. सरकार आहे ते त्यांच्या डोक्यानं ते घेणार, आज दहा दिवसांनी पूर्ण करतील, दोन दिवसांनी करतील, चार दिवसांनी करतील, हा विषय सगळा त्यांच्या हातात आहे. त्यामुळं इकडं तिकडं वाकून न बघता स्वतःमध्ये झोकून द्यायचं आहे. एक एक सेकंद शेवटच्या दहा दिवसामध्ये लावा. येणार आहेत काही दिवसांमध्ये तुम्ही जर लेखीचा अभ्यास जर दहा दिवसामध्ये डबल रिव्हिजन असेल, सिंगल रिव्हिजन असेल, ट्रिक्स असतील तुमचे काय असेल, नोट्स काढलेले असतील इम्पॉर्टंट वगैरे, तर त्या रिव्हिजन करून जर तुम्हाला चार पाच मार्क जर वाढले तर सुद्धा तुमचं वर्दीवर येण्याचं स्वप्न पूर्ण होईल, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही तासन तास जर मोबाईलमध्ये बसला डोकं घालून, टेलिग्राम चॅनलला इकडं भेट तिकडं भेट, ह्याला मेसेज कर त्याला मेसेज कर, ह्याच्यामध्ये काही साध्य होणार नाही, ते तसले काही प्रश्न तुम्हाला येणार नाही, लक्षात ठेवा पेपरमध्ये. आणि पहिल्या दिवसापासून सांगतोय की लेखी ही शंभर मार्काची आहे. जर कम्पॅरिझन केलेलं ग्राउंडसोबत तर ग्राउंड पन्नास आणि लेखी शंभर, त्यामुळे इकडं तुम्हाला ऐंशी सॉरी पन्नासपैकी तीस चाळीस पन्नास जरी पडले तर काय उपयोग नाही आहे. तुम्हाला लेखीला तिकडे चाळीस पन्नास पडले तर कोणी विचारणार नाही आहे. तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी प्लस तुमच्या कास्ट वाईज तुम्हाला मार्क पडणं गरजेचं आहे, तर आणि तरच तुम्हाला तुमची जी वर्दी आहे ती मिळू शकते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे वारंवार जे प्रश्न होते की सर किती वेळ लागेल आणि आम्हाला किती वेळ आहे, या दोन्ही गोष्टी तुमच्यासमोर एक्सप्लेन केलेल्या आहेत, लक्षात ठेवा. बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या वेळेवर घडत राहतील. मुंबईबद्दल तरी तरी वारंवार सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. एकोणीस जुलैपासून तो एकतीस जुलैपर्यंत सगळं जी आर सगळे विश्लेषण करून ते सगळे पॉईंट सगळे जी आर नोट्स काढून तुमच्याबरोबर आतापर्यंत एक एक जागाची माहिती मी तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोच केलेली आहे. त्यामुळं ते पोस्ट करण्याची माहिती म्हणजे तुम्हाला पुढे किती दिवस आहेत हे अलर्टनेस आहे, लक्षात ठेवा. ह्यात अलर्ट करायचं तुम्हाला की बाबा किती दिवस आहेत तुमच्याकडे, तुम्ही किती दिवसामध्ये लेखी परीक्षा देणार आहात, हे जर तुम्हाला कळालं ह्या गोष्टीतून तर तरी सुद्धा तुम्हाला चार पाच मार्क जास्त पडतील. आणि चार पाच मार्क जास्त पडले तर प्रत्येक विद्यार्थी असतील माझे, प्रत्येक विद्यार्थिनी असतील, तर सर्वांचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असणार आहे. त्यामुळं विधानसभा इलेक्शनच्या मुळं सगळीच प्रोसेस स्लो झालेली आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि तदनंतर या ज्या काही नियुक्त्या आहेत किंवा मी ज्यावेळी तुम्हाला ही प्रकरण आलेलं होतं समोर, ज्यावेळी बैठक झालेलं होते, बैठकीनंतर त्यांनी सांगितलं होतं की एक महिना पुढे जाणार म्हणून, त्याच्यामध्ये उत्तरपत्रामध्ये न्यूज पण आलेल्या होत्या, त्या पण तुमच्यापर्यंत विश्लेषण केलं होतं की दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीवरती याचा काय परिणाम होणार त्याचंच एक दिसून आलं तुम्हाला. मी जवळजवळ आता पाच सहा दिवस झालं तुम्हाला सांगितलेलं आणि ते लगेचच तुमच्याबरोबर आहेच दिसायला लागले की सगळी प्रोसेस स्लो चालू आहे, सगळी प्रोसेस स्लो स्लो चालू आहे लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, नवीन पोलीस भरतीवरती याचा सुद्धा काय परिणाम होणार का हे पण तुम्हाला मी सांगितलेलं होतं. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या की आतापर्यंत का पोलीस भरती स्लो झालेली आहे आताच्या घडी आताच्या लास्टच्या स्टेजमध्ये, तर त्याचं कारण मी सांगितलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी काय करायचं हे पण सांगितलेलं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत आज मी पोस्ट केलेला आहे.
आणि चॅनलवर नवीन असाल, विषय जर आवडला असाल तर चॅनलला हक्कानं सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ सर्वत्र शेअर आणि लाईक करायला विसरायचं नाही. टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकताय. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना मी सूचना देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.